Sharad Pawar या नावाच्या भक्कम पाठबळावर एक दोनदा नव्हे तर तब्बल सात वेळा निवडून आलेले माजी विधानसभा अध्यक्ष व राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीपराव वळसे पाटील हे आठव्यांदा पुणे जिल्ह्यातील आंबेगाव मतदारसंघातून नशीब आजमावत आहेत. मात्र यावेळच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे वळसे पाटलांच्या पाठीशी यंदा शरद पवार गटाचा भक्कम आधार नाहीये. गेल्या सात टर्म मध्ये केलेल्या कामांच्या भरोशावरच ते यंदा मतदारसंघासमोर जात आहेत. तर दुसरीकडे आजवर ज्यांच्या विजयासाठी मतं मागितली त्याच वळसे पाटलांना पाडा असं आंबेगावकरांना सांगण्याची वेळ शरद पवारांवर आली आहे. त्यामुळे या निवडणुकीत आंबेगावचे मतदार शरद पवारांचंच पुन्हा ऐकतील की पस्तीस वर्ष केलेल्या कामांची पावती वळसे पाटलांना देतील हे येत्या तेवीस नोव्हेंबरला कळेलच. पण काय आहे या मतदारसंघाचं गणित हे आपण जाणून घेऊयात Mission Politics च्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. दिलीपराव वळसे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. शरद पवार यांचे कट्टर समर्थक हीच त्यांची प्रमुख ओळख. खरं तर पवारांची पाठराखण करणं हीच वळसे पाटील कुटुंबाची परंपरा होती. कारण काँग्रेसमध्ये असताना दिलीपरावांचे वडील गोविंदराव वळसे पाटील हे देखील शरद पवार यांचे खंदे समर्थक होते. तेही आंबेगावचे आमदार होते. त्यांच्यामुळेच नंतर शरद पवारांनी दिलीपराव तरुण असताना त्यांना आपल्या स्वीय सहाय्यक पदाची जबाबदारी सोपवली होती. शरद पवारांसोबत सातत्यानं राहून दिलीपरावही राजकारणातील बारकावे शिकले होते. मग शरद पवारांनीच त्यांना आंबेगावातून उभं राहण्याची संधी दिली होती. आतापर्यंत सात वेळा वळसे पाटील आंबेगावचे आमदार झाले. शरद पवारांना ते आपले राजकीय गुरु मानतात. राष्ट्रवादीतून पवारांनी त्यांना अनेकदा मंत्रिपद दिली आहेत. विधानसभा अध्यक्षपद हे मानाचं पदही दिलं. पण जेव्हा अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंड केलं तेव्हा वळसे पाटील शरद पवारांची साथ सोडून अजितदादांसोबत गेले. हा पवारांसाठी मोठा धक्का होता. एक वेळ अजित पवार जातील पण वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल यांच्यासारखे विश्वासातील लोक कधीच मला सोडून जाणार नाहीत याची पवारांना खात्री होती. पण या दोन्ही नेत्यांनी त्यांचा विश्वासघात केला होता. मध्यंतरी वळसे पाटलांनी शरद पवारांची भेट घेऊन पुन्हा राष्ट्रवादीत येण्याची इच्छा व्यक्त केल्याच्या चर्चा सुरू होती. तसंच वळसे पाटलांची कन्याही शरद पवारांच्या पक्षात जाणार असल्याची चर्चा सुरू होती. पण वळसे पाटलांनी नंतर त्याचं खंडन केलं. इतकंच नव्हे तर विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत एका मुलाखतीत वळसे पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र होऊ शकतात असे संकेतही दिले होते. यातून ते शरद पवारांकडे स्वतःबाबत गुडविल तयार करत असल्याचं सांगितलं जात होतं. पण शरद पवारांनी हा संभ्रम दूर केला. नुकत्याच मंचर इथं झालेल्या प्रचार सभेत शरद पवारांनी वळसे पाटलांना पाडा असा थेट संदेश देऊन आता त्यांचं आपल्या पक्षात व आपल्या जीवनात काहीही स्थान नसल्याचं स्पष्ट केलं आहे. विशेष म्हणजे आंबेगावात वळसे पाटील यांचे शिष्य असलेले देवदत्त निकम यांनाच शरद पवारांनी दिलीपरावांच्या विरोधात मैदानात उतरवलं आहे.
नागपूरचे सरपंच पदापासून निकम यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली आहे. वळसे पाटलांनी त्यांना भीमाशंकर कारखान्याचा अध्यक्ष केलं, त्यासोबतच कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर इथं सभापती देखील केलं. याच बाजार समितीमध्ये देवदत्त निकम यांनी बंडाचा झेंडा उभारला आणि आता ते आंबेगाव विधानसभेच्या मैदानात थेट गुरूंच्या विरोधातच बंडाचं निशाण घेऊन उतरले आहेत. अर्थात त्यांना साथ मिळाली आहे ती शरद पवारांची. शरद पवार हे दिलीप वळसे पाटील यांचे गुरु, तर दुसरीकडे देवदत्त निकम हे दिलीप वळसे पाटील यांचे शिष्य. अशा या गुरु शिष्याच्या सामन्यामध्ये आता काय निर्णय होणार याकडे केवळ आंबेगावाचंच नव्हे तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण हा सामना शरद पवार विरुद्ध दिलीप वळसे पाटील असाच दिसून येतोय. त्यामुळे आता आंबेगावचे मतदार वळसे पाटलांचं अस्तित्व कायम राखतात की दर निवडणुकीप्रमाणे शरद पवारांचा शब्द प्रमाण मानून वळसे पाटलांना घरी बसवतात, याकडे संपूर्ण राज्यांचं लक्ष लागलंय.